कारच्या धडकेत बाईकवरील तरुणाचा मृत्यू. कारच्या धडकेत दुचाकीवरील तरुणाचा मृत्यू झाल्याची घटना एकवीस फेब्रुवारी रोजी दयानंद कॉलेज चौक इथं घडली. या प्रकरणी धोंडीबा नारायण कवडे, वयवर्ष त्रेपन्न, राहणार कोटानगर, जुना विडी घरकुल यांनी जोडभावी पेठ पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली आहे. त्यांच्या फिर्यादीवरून विवेक विजयकुमार गिल्डा, वयवर्ष एकतीस, राहणार स्टेट बँक कॉलनी नंबर एक, भवानी पेठ याच्या विरुद्ध गुन्हा दाखल झालाय. याबाबत अधिक माहिती अशी की फिर्यादी यांचा मुलगा किरण कवळे, वयवर्ष अठरा, हा दुचाकी क्रमांक एम एच तेरा डी एफ एकवीस बारा यावरून प्रियंका चौकाकडून राहत्या घराकडे येत असताना विवेक याच्या ताब्यातील कार क्रमांक एम एच चौदा एच डब्ल्यू तेहतीस चव्वेचाळीस ही भरधाव वेगानं जात असताना फिर्यादी यांचा मुलगा रस्त्याच्या कडेला डाव्या बाजूनं दुचाकीवरून येताना त्याच्याकडे दुर्लक्ष करून दुचाकीला धडक देऊन गंभीर जखमी होऊन मयत झालाय, असं फिर्यादीत नमूद आहे. पुढील तपास पोसई बामणे करत आहेत.